जसं मी तुम्हाला सांगतो असे भोलेनाथ माता पार्वतीला सांगतात. आणि महादेव रामायण सांगता सांगता म्हणले, पार्वते, कौशल्याच्या पोटी रामाचा जन्म झाला, त्या बालरूप रामाचं दर्शन घ्यायची माझी इच्छा झाली, म्हणून मी खोटं साधूचं रूप घेतलं, काक भुरसुंडीला सोबत घेतलं, अयोध्येत गेलो. महादेव म्हणले महादेव म्हणले पार्वते, मी खऱ्या रूपामध्ये जर गेलो असतो अयोध्येमध्ये तर माझ्या रामाच्या दर्शनाची रांग बंद झाली असती आणि माझ्यासमोर रांग लागली असती. म्हणून खोटं साधूचं सोंग घेतलं, काक भुरसुंडीला सोबत घेतलं आणि कौशल्यामाईच्या गेटवर गेलो पार्वते. पण गेटवर दोन खाकी कपड्यावाले गेटमॅन होते, त्यांनी आम्हाला मधी जाऊ दिलं नाही. हो, तुमचा परिचय नाही, पिछे हटो. पार्वती आम्हा दोघाला ढकलून दिलं द्वारपाळानी. लहान तोंड करून आम्ही शरयू नदीच्या काठावर येऊन बसलो. पण भगवान शंकराचं दर्शन झालं नाही हे कौशल्यामाईच्या मांडीवर बालरूप रामाला कळालं. आणि रामानं काही न बाईशी रडायला सुरुवात केलं. त्या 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 दिवस गेला बाई, रात्र गेली. कौशल्याच्या मांडीवरचे छोटेसे राम इतके रडतात इतके रडतात. शेवटी कौशल्या रडू लागली, कैकेयी रडू लागली, सुमित्रा रडू लागली. अहो एवढंच नाही, अयोध्येतल्या महिला भरा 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 जमल्या आणि बाया सगळ्याच रडू लागल्या. कैकेयी महिला म्हणल्या, बाई म्हातारपणी राजाला मुलगा झालाय आणि ते बी दोन दिवस झालं रडतोय. एखादी बाई म्हणते, अगे त्याची टाळू पडली असेल. दुसरी बाई म्हणते, अगं त्याला राजाचं नाव ठेवा. चौथी म्हणती, बाई त्याला पालता डबा झाला असेल. पण तिसऱ्या दिवशी ऐंशी वर्षाची म्हातारी एक काठी टिकीत काठी टिकीत आली कौशल्याच्या महालावर आणि कौशल्या माईला सल्ला दिला ऐंशी वर्षाच्या म्हातारीनं, कौशल्या अगे ए कौशल्या, अगे कोण्या बाईची कशी नजर, कोण्या बाईची कशी नजर, एखाद्या बाईची माय तुझ्या लेकराला नजर लागली असेल. आणि दशरथ राजाला नौकराच्या हस्ते गावात दौंडी पिटवायची सांगा, जर बाळाची कोणी नजर उतारणार असेल तर त्याला पटकन बोलवून घ्या. आणि मग दशरथ राजाने नौकराच्या हस्ते दौंडी सुरुवात केली. कशी केली दौंडी? आहे का कोणी बाळाची दृष्ट काढणारे? त्याला दाब, एक साईडने दाबायचं म्हणजे भंग भंग वाजत नाही.
आहे का कोणी बाळाची दृष्ट काढणारे? आहे का कोणी बाळाची दृष्ट काढणारे? ही दौंडी पिटवीत दौंडी पिटवीत शरयू नदीच्या काठावर दौंडीवाले गेले. साधूच्या वेशातल्या भोलेनाथांनी ती दौंडी ऐकली, पटकन उठले. कशाची दौंडी आहे? दौंडीवाले म्हणले राजाच्या लेकराला दृष्ट झाली, जर नजर उतारणार कुणी असल तर राजानं बोलावणं केलंय. साधूच्या वेशातले भोलेनाथ म्हणले नजर आम्ही उतरतो. दौंडीवालं म्हणलं मटेरियल काय लागतंय? भोलेनाथ म्हणले काही मटेरियल लागत नाही, फक्त आम्हाला त्या लेकराच्या जवळ घेऊन जा. हळूच किल्लीनं कुलूप उघडलं. <coughs> पार्वते आता दौंडीवालं पुढं आम्ही माग, दौंडीवालं पुढं आम्ही पाठी माग, असं करता करता पार्वते कौशल्यामाईच्या गेटवर जे दोन खाकी कपड्यावाले गेटमेन होते ज्यांनी आम्हाला पहिलं ढकलून दिलतं, पण पार्वते आता दौंडीवालं पुढं असल्यामुळं आम्हीच खाकी कपड्यावाल्याला एक एक गुच्छा दिला आणि सरळ गेलो. पार्वते कौशल्यामाईच्या समोर जाऊन उभे राहिलो. भोलेनाथ पार्वतीला म्हणले, कौशल्यामाईनं वर पाहिलं माझ्याकड, बाबा जी माते, बाबा कुठले आपण? माते मी हिमालयातला साधू आहे. पार्वती ही कथा ऐकताना म्हणती, माय हिमालयातले साधू होय तुम्ही, धडधडीत रामाच्या माईला खोटं बोललात आणि तुम्ही देव नाहीत, जग तुम्हाला महादेव म्हणते, महादेवानं रामाच्या माईला खोटं बोलावं लागतंय वय. भगवान शंकर म्हणले तुला खरं सांगू, मला फक्त बालरूप रामाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून खोटं बोलत होतो. पार्वते खोटं बोललं तर चालतंय, पण त्या खोटं बोलण्यामध्ये जगाचं ना आपलं कल्याण असावं. बोला खोटं. जर खोटं बोलण्यामधून एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त होत असल तर तिथं पाप घडतंय. देव जोडे तरी करावा अधर्म. बाबा हिमालयातले साधू तुम्ही, हो माते. बाबा बाळाची नजर उतारता, सुंदर सुंदर नजर उतरतो. बाबा मटेरियल काय लागतं?
आई तुला खरं सांगू, मी काहीच मटेरियल लागत नाही, फक्त तुझ्या मांडीवरचं बाळ उचलन माझ्या मांडीवर ठेव. पार्वते, कौशल्या माईच्या समोर मी मांडी घालून बसलो. कोण म्हणतंय हे? भगवान शंकर म्हणतेत पार्वतीला. कौशल्यामाईच्या समोर मांडी घालून बसलो आणि कौशल्यामाईनं अख्खा राम उचलला आणि माझ्या मांडीवर दिला. रामाला माझ्या मांडीवर दिल्याबरोबर रडणं बंद झालं पार्वते, आणि पाय आपटो आपटो गदा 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 हसू लागले बालरूप राम. रामाने डोळे उघडले आणि माझा चेहरा पाहिला आणि मी रामाचं बालरूप देखणं रूप पाहिलं. हरिहराच्या चार नेत्राचं मिलन झालं पार्वते, त्या आनंदाचं काय वर्णन करू. इतके रडणारे राम गदगद हसू लागले आणि पार्वते मी ढसा ढसा रडू लागलो. ए राम का हसले आणि भोलेनाथ का रडले त्याचा भाव रामायणात सांगितलाय. राम याच्यासाठी हसले की भोलेनाथ, ओ स्वामी, याही माझ्या छोट्याशा रूपामध्ये माझ्या दर्शनाचा चान्स तुम्ही सोडला नाही, काय कमाल की बात आहे, म्हणून राम हसत होते. आणि भोलेनाथ का रडत होते? ए प्रभू, फक्त माझं दर्शन घडलं नाही म्हणून तीन रातीन तीन दिवस तुम्हाला रडावा लागलं. तुमच्या कोमल कांतीला देवा किती दुःख लागलं असेल म्हणून भोलेनाथ रडत होते. पण काय घडलं सांगू तुम्हाला? महादेवाच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं आणि कौशल्या माता ढसा ढसा रडू लागल्या. बाई काय साधू आहे मा, इतकं रडणार माझं लेकरू गदगद हसवलं आणि स्वतः साधू रडू लागला. काय साधूचं अंतःकरण आहे. याच्यातलं वर्म सांगू तुम्हाला, जन्मभर आपण हसतो आणि जन्मभर साधू आपल्यासाठी रडतो. संसाराच्या गुंगीमध्ये आपण हसत राहतो, पण साधूला वाटतंय हे संसारामध्ये गुंतलंय, याला दुःख भोगावं लागतंय. गुरी गुमटी बायको, सुंदर बांधलेला बंगला, सुंदर लेकर, त्याच्यामध्ये गुरफटून मेलो आपण. त्या गदी मांडगुळकराची रचना आहे, गायले सुधीर फाडके यांनी, सुंदर गीत आहे. हय आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
रा.
आकाशी झेप
थोडा हिको द्या, हिको थोडा थोडा थोडा
पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा.
जाग्यावर आणायचं पुन्हा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुटवर वेड्या घेसी रे आसरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा.
आकाशी झेप रे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा.
ए तुझ पंख दिले देवानी, करविहार सामर्थ्यानी. अरे
तुझा पंख दिले देवानी कर विहार सामर्थ्याने.
दरी डोंगर हिरवी राणी, जावो लांडुनिया सरिता सागरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा.
आकाशी झेप रे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा.
तुम्हाला जाता जाता दृष्टांतात दृष्टांत दोन मिनिट घेतो. मनुष्य जन्म महाराज मरण्यासाठी कधी नसतोय. याचा अर्थ माणसं जगत असतात असा नाही, पण माणसाचं नाव कधी मरत नसतं एवढं लक्षात ठेवा. या देशामध्ये एक तरुण मुलगा वयामध्ये आला, त्या मुलाचं नाव आहे भगतसिंग. आईने पन्नास रुपयाची नोट काढून दिली, भगतसिंग पाहुणे आले तुझी सोयरीक बनवायला, या पन्नास रुपयाचं किराणा मटेरियल घेऊन ये, पुरणपोळी करायची. आईने दिलेले पन्नास रुपये घेऊन तो मुलगा मार्केटमध्ये जातो आणि खिशातले पन्नास रुपये काढले आणि त्या पैशाकडे पाहिलं, अरे हे पैसे खर्च करून घरी गेलो तर एक बाई माझ्या पदरामध्ये पडल, मला तर आईची सेवा करायची. आईने दिलेल्या पन्नास रुपयाचे बॉम्ब विकत घेतले. या देशावर इंग्रज लोकांची सत्ता होती. इंग्रज लोकांच्या कार्यशाळावर ते भगतसिंगांनी बॉम्ब टाकले आणि इंग्रज सरकारच्या कार्यशाळा जाळून उद्ध्वस्त केल्या. परिणाम इंग्रज सरकारने या भारतातला तरुण मुलगा पकडला आणि जेलमध्ये बंदिस्त केला आणि जाहीर केलं, भगतसिंग आजपासून विसाव्या दिवशी भगतसिंगाला फासाची शिक्षा. शिक्षा जाहीर केली. हे घडलेलं सांगतोय, कुणीतरी रचल्या नाही, घडलेलं आहे आपल्या देशात. ही गोष्ट महाराज घरी आईला, बहिणीला, बापाला कळाली आणि घरातला परिवार जेलच्या दारामध्ये जाऊन रडत बसला. महिला मंडळी, घडलेलं सांगतोय तुम्हाला, इथून दिसल. जेलमध्ये मुलगा होता, बाहेरून माय होती, माय लेकराच्या मध्ये लोखंडाचे गज होते आणि त्या गजावर आपटो आपटो भगतसिंगाची माय रडत होती. तुम्ही जर आता जेलच्या दारात गेलात आता तर तुमच्या डोळ्यात पाणी येईल.
भगतसिंगाची आई ज्या वेळेला रडते त्यावेळेला भगतसिंग त्या गजातून हात बाहेर काढतो आणि आईच्या गालावरचं पाणी पुसतो. भगतसिंग म्हणतो, आई झेलच्या दारात रडणं तुला शोभत नाही, तू एका शूराची माय आहेस. आई रडू नको. नीट ऐका. त्यावेळेला भगतसिंगाची माय म्हणते, भगतसिंग मला रडू नको म्हणण्याचा तुला अधिकार नाही, कारण तू अजून कोणाचा बाप झाला नाहीस. अरे मायबापाच्या पोटी लेकरू जन्माला आलं आणि ते लेकरू जर दुःखात सापडलं, ते लेकरू जर संकटात सापडलं तर त्याचं दुःख माईला आणि बापाला किती होतं हे माय किंवा बाप झाल्याशिवाय कळत नाही महाराज. भगतसिंगाची आई म्हणते, भगतसिंग मला रडू नको म्हणण्याचा तुला अधिकार नाही. म्या माझ्या स्थानातलं दोन वर्षे तीन वर्षे तुला दूध पाजले, माझ्या पोटात तुला वागवले आणि त्या माझ्या वाघाला आजपासून विसाव्या दिवशी फासावर कशी पाहू मी? भगतसिंगाची माय रडते, पण भगतसिंगांनी हा दारातला परिवार समज घातली आणि वापस पाठवला. विसावा दिवस उगवला आणि इंग्रज सरकारचे नोकर ललकाऱ्या ठोकीत आले. तयार हो जाओ भगत सिंग, तयार हो जाओ भगत सिंग. कशासाठी तयार हो जाओ? धाब्यावरची पार्टी खाण्यासाठी? आजची तरुण मंडळी तयार हो जाओ भगत सिंग, नवरदेवाच्या समोर हिजड्यावनी नाचण्यासाठी तयार हो जाओ भगत सिंग. ही माझी भारत भूमी आनंदाने जगावी म्हणून इंग्रजाचा फास भोगण्यासाठी तयार हो जाओ. माझी हात जोडून विनंती तुम्हाला. बाहेरून आवाज येत होता, तयार हो जाओ भगत सिंग. शंभर फुटावर मरण आलं होतं भगत सिंगाचं. किती? शंभर फुटावर. पण जेलमध्ये भगतसिंग क्रांतिकारक वीराचं चरित्र वाचत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. काय ऐकता रामायण तुम्ही? अरे माहित होतं त्या तरुणाला मी एक तासाच्या आत मरणार आहे, तरी पण चेहरा हसरा होता. माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, मरण प्रत्येक माणसाला आहे, पण हसत.